नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण मस्तपैकी खान्देशी पद्धतीचे धपाटे बघणार आहोत. म्हणजे धपाट्यांची recipe मी तुम्हाला दाखवणार आहे. अतिशय पौष्टिक असे हे धपाटे असतात. जर का तुम्हाला जेवणाला काय बनवू संध्याकाळच्या हा प्रश्न पडलेला असेल आणि पटकन काहीतरी व्हायला हवं असेल तर तुम्ही अशा पद्धतीचे हे धपाटे नक्की बनवून बघा. आणि त्याच्यासोबत मी ठेचा देखील बनवलेला आहे. ठेच्याची recipe मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथे तुम्ही बघू शकतात. तर आजच्या या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग धपाटे बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी बघा, इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ, 1 वाट्या ज्वारीचं पीठ आणि पाव वाटी चण्याचं पीठ एकत्र करून घेतलेलं होतं. त्यानंतर त्यामध्ये एक मोठा कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. इथे तुम्ही कांद्याची पेस्ट देखील टाकू शकतात, पण मी इथे कांदा बारीक चिरलेला आहे, कारण धपाटे ज्या वेळेला आपण खातो त्यावेळेला तो कांदा जेव्हा दाताखाली येतो तेव्हा छान लागतो. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद, त्यानंतर थोडा किंचित पाव चमचा किंवा चिमूटभर तुम्ही मसाला म्हणू शकता तो टाकला आहे. त्यानंतर लाल तिखट टाकलेला आहे, तर इथे 2 चमचे मी टाकले आहे. आता तुम्ही म्हणाल फार तिखट होईल, पण ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे त्यामुळे तुम्हाला ती दिसत असेल. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि ओवा मी पाव चमचा टाकून घेतलेले आहेत. ओवा टाकल्याने कुठलाही पदार्थ हा पचायला छान होतो, त्यामुळे अशा पद्धतीचे धपाटे तुम्ही करतात त्यावेळेला ते टाकायचं आहे. आता हे सगळं आधी कोरडं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर याची कणिक मी मळून घेतलेली आहे, बघा तुम्ही बघू शकता. त्यानंतर 10 मिनिट मी ही अशीच ठेवलेली आहे. त्याआधी मी इथे तेल लावून घेतलेलं आहे ह्या कणकेला. तर बघा अशा पद्धतीने तेल लावून झाल्यानंतर मग 10 मिनिट ती तुम्हाला तशीच ठेवायची आहे. याने तुमचे धपाटे खूप छान होतात. 10 मिनिटानंतर मी एक गोळा घेतलेला आहे. अशा पद्धतीने तेल लावून मी याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आम्ही उंडा म्हणतो याला, तर तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर याला पीठ लावून लाटून घ्यायचं आहे. अगदीच बारीक आपल्याला हे धपाटा लाटून घ्यायचा नाही, थोडा जाडसर मी तो लाटून घेणार आहे. आणि त्यानंतर गरम तव्यावर मस्तपैकी दोन्ही बाजूने तेल लावून खरपूस असा आपल्याला तो शेकून घ्यायचा आहे. तर दोन्ही बाजूला मी इथे तेल लावून घेणार आहे. अशा पद्धतीचा ब्रश येतो, तर त्याच्या साहाय्याने तुम्ही लावायचं आहे.
दोन्हीही बाजूला मस्तपैकी तेल लावून आपला हा खरपूस असा पराठा भाजून होणार आहे, म्हणजे शेकून होणार आहे. तर तो मी शेकून घेणार आहे. तुम्ही देखील अशाच पद्धतीने नक्की बनवून बघा, सगळे अगदी आवडीने खातील, लहान मुलं देखील आवडीने खातील. मस्तपैकी आपला हा धपाटा शेकून झालेला आहे. नक्की अशा पद्धतीचा धपाटा बनवून बघा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.